कोणाची जोडी पळणार आणि कोण मैदान गाजवणार या चर्चा सध्या चालू आहेत. desai maidan 26 जानेवारीचं पारंपरिक मैदान म्हणून ओळखलं जातं. तर पुसेगावच्या शर्यतीनंतर आता अनेकांना देसाई मैदानात काय होणार याची उत्कंठा लागून राहिली आहे. म्हणूनच उद्या 26 जानेवारीला होणाऱ्या बैलगाडा शर्यतीत Mathur, सोनपाड्याचा सोन्या, बकासूर, भुंगा यांच्यातील कोणाची जोडी पळणार, कोण मैदान मारणार असे अनेक प्रश्न सध्या बैलगाडा शर्यत प्रेमींना पडले आहेत. म्हणूनच उद्याचं 26 जानेवारीचं पारंपरिक देसाईचं मैदान कोण मारू शकतं, या मैदानात कोणाची जोडी पळू शकते तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. 26 जानेवारीला बैलगाडा शर्यत प्रेमींना आठवतं ते म्हणजे desai maidan. desai maidan हे 26 जानेवारीचं पारंपरिक मैदान समजलं जातं. तर उद्याच्या शर्यतीसाठी हे desai maidan चांगल्या पद्धतीने तयार करण्यात आलेलं आहे. बैल पळणारा मार्ग असेल किंवा बैलांना तयार होण्यासाठीची जागा, सगळ्या गोष्टींचं अतिशय योग्य आणि उत्तम पद्धतीचं नियोजन उद्याच्या बैलगाडा शर्यतीसाठी देसाई मैदानावर करण्यात आलेलं आहे. देसाई ग्रामस्थ व आजूबाजूचे 7 ते 8 पाडे अर्थात गावे मिळून या शर्यतीचं नियोजन करत असतात. तर या सगळ्या लोकांच्या एकीतून आणि थोरा मोठ्यांच्या अनुभवातून दरवर्षी देसाई मैदानात बैलगाडा शर्यतीचे उत्तम नियोजन पाहायला मिळते. यावेळचे मैदानाचे अध्यक्ष रविशेठ म्हात्रे हे असणार आहेत. तर मागच्या वर्षी देसाई मैदानातील शर्यतीला खुद्द पंढरीशेठ फडके यांनी हजेरी लावली होती. तर पुसेगाव सारखंच देसाईचं मैदान देखील अनेक गाडा मालकांसाठी मानाचं समजलं जातं आणि आपला बैलगाडा या मैदानात पळवायचा अशी त्यांची इच्छा असते. आता या मैदानात कोण कोण दिसणार, कोण कोण सहभागी होणार, कुणाची जोडी पळणार याबद्दल अनेकांच्या मनात मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. तर उद्याच्या मैदानात कोणाच्या जोड्या पळू शकतात ते पाहूयात. उद्याच्या मैदानात सगळ्यात जास्त जर कोणावर नजर असणार आहे तर ती म्हणजे राहुल पाटील यांच्या मथुरवर. तर Mathur कोणासोबत पळणार हा देखील चर्चेचा विषय आहे. Mathur सर्जा सोबत पळणार का बकासूर सोबत पळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उद्याच्या देसाई मैदानात जर Mathur आणि बकासूरची जोडी पळाली तर मैदान तेच मारतील असा अंदाज आहे. तर Mathur आणि सर्जाची जोडी पाहायला मिळेल अशी अनेकांची इच्छा असून Mathur आणि सर्जाची जोडी एक नंबर आहे असं देखील अनेकांचं मत आहे. तर Mathur उद्या कॉकटेल सोबत देखील पळताना पाहायला मिळू शकतो. आता बोलायचं झालं बकासूर बद्दल तर बकासूर सर्जा सोबत पळेल असा अंदाज आहे. तर बकासूर आणि मथुरला एकत्र पळताना बघायची इच्छा देखील अनेक जण व्यक्त करतात, पण त्यांची ही इच्छा यावेळी देसाई मैदानात पूर्ण होण्याची शक्यता तशी कमीच आहे. Mathur बकासूर यांच्यासोबतच सोनारपाड्याचा सोन्या आणि बकासूर यांच्यात शर्यत रंगताना अनेकांना पाहायची आहे. बकासूर हा सोन्याकडूनच पळायला शिकलाय, त्यामुळे एक प्रकारे बकासूर हा सोन्याचा शिष्य आहे तर सोन्या बकासूरचा गुरु. त्यामुळे उद्याच्या मैदानात गुरु का शिष्य यांच्यातलं कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष असून बकासूर आणि सोन्या एकत्र पळाले तर पहिल्या क्रमांकाची गणिते बदलू शकतात. तर या सगळ्यात सर्जा सुद्धा बकासूर सोबत पळू शकतो, तर Mathur दुसऱ्या कोणासोबत तरी पळताना दिसेल. आता सर्जा Mathur पळणार, Mathur आणि बकासूर पळणार का बकासूर आणि सर्जा पळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तर बकासूर आणि सोन्या या गुरु शिष्याच्या जोडीमध्ये उद्याचं मैदान मारण्याची ताकद आहे, पण तरी देखील बकासूर आणि सोन्याची जोडी एकत्र पळताना का दिसत नाही याचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बकासूर आणि सोन्याची जोडी एकत्र का पळत नाही? उद्याचं मैदान कोण मारणार ते देखील कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.